आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
मी तर ब्राह्मण कन्यांची सेवा केली पाहिजे, त्यांच्याकडून सेवा करून नाही घेतली पाहिजे. त्याच प्रकारे हे देखील क्षत्रिय पुत्र आहेत, त्यांच्या शरीराला आत्तापासूनच श्रमांची सवय लावली पाहिजे.
हे वनदेवी, तुमची रहस्य तुम्हालाच माहीत. क्षत्रिय आणि ब्राह्मणांच्या बाबतीत तुम्हाला जास्त माहिती असेल. आम्ही तुम्हाला देवी मानतो आणि तुमच्या आज्ञेचं पालन करणं हा आमचा धर्म आहे असं आम्ही समजतो. अगं मुली, या इतक्याशा छोट्या मुलांकडून एवढं काम का करून घेते आहेस? आणि तुला देखील ही सगळी कामं करण्याची आवश्यकता नाही. तुम्हा सर्वांची सेवा करण्यासाठी आश्रमात भरपूर मुनिकन्या आहेत.
माते, मी क्षत्रिय आहे. मी तर ब्राह्मण कन्यांची सेवा केली पाहिजे, त्यांच्याकडून सेवा करून नाही घेतली पाहिजे. त्याच प्रकारे हे देखील क्षत्रिय पुत्र आहेत, त्यांच्या शरीराला आत्तापासूनच श्रमांची सवय लावली पाहिजे.
हे वनदेवी, तुमची रहस्य तुम्हालाच माहीत. क्षत्रिय आणि ब्राह्मणांच्या बाबतीत तुम्हाला जास्त माहिती असेल. आम्ही तुम्हाला देवी मानतो आणि तुमच्या आज्ञेचं पालन करणं हा आमचा धर्म आहे असं आम्ही समजतो.
माते, हे नवीन नातं कुठून आलं? आपल्या दोघींचं तर आई आणि मुलीचं नातं केव्हापासूनच निश्चित झालं आहे. ते नातं कायम तसंच राहू दे ना.
ते नातं तर अमर आहे. मग त्या नात्याने देखील तू आम्हाला कोणतंच काम का नाही करू देत?
त्या नात्यानं सुद्धा मला तुमचंच काम केलं पाहिजे. तसंही गौतमी माते, स्त्रीला खरं सुख अगदी तेव्हाच मिळतं जेव्हा एक स्त्री आपल्या घरचं सगळं कामकाज आपल्या हाताने करते, मग ती अगदी देवीही असली तरीही.
तुझ्याशी बोलण्यात जिंकणं कठीण आहे बाळा. जा आता. हे बिचारे लाकडं उचलून थकले असतील आणि त्यांना भूकही लागली असेल.
नाही आजी, आम्ही नाही थकत. आम्हाला भूक पण नाही लागत.
मग <laughs> मोठे वीर आहात ना? <laughs>
हो आजी, आम्ही वीरपुत्र आहोत. आमची आई आम्हाला सांगते की आम्ही खूप मोठे वीर आहोत.
हा, <laughs> अच्छा अच्छा.
<laughs> जे खरेखुरे वीर असतात ना, ते आपल्या तोंडाने आपलं मोठेपण नाही सांगत.
माताजी, जर आम्ही आमच्या तोंडाने नाही सांगितलं तर लोकांना कळणार कसं?
<laughs> आपल्या कर्मानी.
हो हो, आपल्या कर्मांनी.
हो हो, तुमच्या कर्मांनी. <laughs> आता चला, चल कीर्तिबाला.